नमस्कार प्रेक्षक हो, नुकतंच खुदूखुदू मेधा नेने लिखित हे पुस्तक हातात आलं. Shopizen प्रकाशनाने हे पुस्तक प्रकाशित केलं आहे आणि खरंच वाचता वाचता खुदूखुदू हसू यायला होतं. लेखिकेने खूपच विनोदी लेख लिहिले आहे. अगदी छोटे छोटे लेख आहे आणि एकूण 30 लेख आहे यात. पहिलाच आहे कुत्रा नको गबाई. काही ओळी वाचून दाखवते. अहो, ही लेब्राडोर जातीची कुत्री खूप खेळकर असतात, चावत वगैरे नाहीत, परक्या माणसाशी पटकन जुळवून घेतात. यजमानांनी अधिक माहिती पुरवली. बरोबर असेल तुमचं, पण त्या कुत्र्याला माहिती आहे ना की तो लॅब्राडॉर जातीचा आहे ते? भीतीच्या छायाखाली माझा एक मंदबुद्धी प्रश्न. त्यानंतर पालपुराण. यात लेखिका म्हणते की माझी ही भीती अगदी लहानपणापासूनची आहे. शेपूट तुटलेल्या पालीला जशी नवीन शेपूट येते, तशीच त्या तुटलेल्या शेपटीला पण नवीन पाल फुटते. यावर लहानपणी माझा ठाम विश्वास होता. त्यानंतर माझी ऐकीव गाणी, हा पण खूप मजेदार लेख आहे. लेखिका म्हणते, मला लहानपणापासूनच गाणी ऐकायचा आणि गुणगुणायचा छंद आहे, पण मी म्हणते ते बोल आणि त्या गाण्यातले खरे शब्द याचा काही ताळमेळ असेलच याची मी खात्री देऊ शकत नाही, कारण मी तेच गाते जे मला ऐकू येतं. म्हणजे गीतकाराने कितीही चांगले शब्द वापरले असतील तरी मला जसं ते ऐकू येतं तसंच मी बहुतेक वेळा गात होते आणि अजूनही गात असते. एक गाण्याबद्दल लेखिका सांगते, काही गाणी तर पूर्ण पंजाबी असतात. आता बेबी डॉल बी सोने दी हे गाणं कदाचित माहिती असेल तुम्हाला. त्याची सुरुवात होते, सोने सोने कटोदे लख्खा, मी काहीतरी खाल्लं अख्खा. आता काहीतरी काहीतरी म्हणजे मला शब्द कळले नाही ते, मी बिनधास्त गात राहिले, सोने सोने कटोदे लख्खा, मी रेंडियर खाल्ला अख्खा. तर ह्या पद्धतीनं लेखिकेने खूप हसवलं आहे आणि पुस्तकाचं नाव जे आहे, शीर्षक जे आहे ते अगदी योग्य आहे. पुस्तक Amazon आणि Shopizenवर उपलब्ध आहे, नक्की वाचा. कारण ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आता थोडंसं सॅड होतंय, निगेटिव्ह होतंय, तर हे पुस्तक तुम्हाला उपयोगी पडेल. धन्यवाद.